गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रस्त्यांची सध्या दुरावस्था झाली आहे. महासत्ता चौक ते थोरात चौक या रस्त्यावर पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदाई गेल्या वर्षभरापूर्वी करण्यात आली होती. सध्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. काम पूर्ण होऊन सुद्धा मक्तेदारांनी हा रस्ता केला नाही. त्यामुळं या ठिकाणी अपघात होऊन बरेचसे नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. नगरपालिकेच्या रिपीट महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथं पाहणी करून सुद्धा मक्तेदारानं रस्ता केला नाही. त्यामुळं इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त आणि तीन उपायुक्त काय काम करतात असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. इचलकरंजी महापालिका होऊन तीन वर्ष पूर्ण होऊन सुद्धा शहरात मूलभूत प्रश्न सुटत नाहीत. नगरपालिकेमार्फत शहराला नागरिकांना आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, विविध योजनांमार्फत सुविधा दिल्या जात होत्या. पण तीन वर्षांपूर्वी महानगरपालिका करण्यात आली. यामध्ये एक आयुक्त आणि तीन उपायुक्त यांची नियुक्ती करण्यात आली. महापालिका दर्जा असताना सुद्धा शहरातल्या पाण्याची समस्या सुटली नाही. कृष्णा पाणी नळ योजनेची पाईपलाईनसाठी महासत्ता चौक, निरामय हॉस्पिटल ते थोरात चौकपर्यंत रस्ता खोदाई करून पाईपलाईन घालण्यात आली होती. पण या ठिकाणी मक्तेदारानं काम पूर्ण झाल्यानंतर रस्ता न केल्यामुळं पावसाळा होऊन सुद्धा आता हिवाळा संपत आला तरी अजून रस्त्याची डागडुजी करण्यात आली नाही. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर अपघात होऊन काही नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. यातून गाड्यांचंही मोठं नुकसान झालंय. महापालिकेच्या आयुक्त उपायुक्त यांच्याकडे काही सामाजिक संघटनांनी लेखी तक्रार केली आहे. याकडं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय. पण गेल्या काही दिवसांपूर्वी महापालिकेच्या उपायुक्त यांनी पाहणी करून रस्ते करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण मक्तेदारानं उपायुक्त यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. महापालिका असून सुद्धा रस्ते दर्जेदार का होत नाहीत? इतका निधी देऊन सुद्धा महापालिकेचा निधी जातो कुणाकडं? शहरात मक्तेदाराकडून सध्या रस्त्यांची नावापुरती डागडुजी केली जाते. यामध्ये अर्थकारण जोडलं आहे का? रस्त्याच्या खड्ड्यांमुळे उपायुक्त यांच्या गाडीचा मोठा अपघात झाला होता. यामध्ये कुणीही जखमी झाला नाही. पण थोरात चौक ते महासत्ता चौक या रस्त्याची बिकट परिस्थिती झाली आहे. या ठिकाणी चांगला रस्ता कधी होणार असा सवाल सर्वसामान्य वाहनधारक आणि भागातले नागरिक उपस्थित करत आहेत.
इचलकरंजी महानगरपालिकेला भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने गेल्या आठ दहा दिवस झाला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
पोलीस स्टेशन शेजारी रिंग रोड, या रोडचं काम गेले तीन ते चार वर्ष झालं रंगळीत पडलेलं आहे. खड्डं इथं नाहक त्रास नागरिकांनी, महिलांनी व्हायलेत. तर प्रशासनानं लवकरात लवकर काम चालू करावं. तसंच लवकरात लवकर काम जर चालू केलं नाही तर आम्ही सर्व भीम भीमसैनिकांना तसंच भागातल्या नागरिका महिलांनी घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे आणि जोपर्यंत कामकाज चालू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही, अशी आमची संघटनेची मागणी आहे.